आज लवकरच तयारी चालली, मोदक करायच्यात. चिव आणून आणून सगळेच लाटू लागते, तर चिवून आणून लागते तर आणि आणू दे ती गोळा करून.
मोदक करायचं चालल्यात. शुभ संध्याकाळ. दिवस मावळलाय आता मस्तपैकी. बाहेरचं काम आवरलं सगळं गुरांचं, आणि आता करूया म्हणलं मोदक.
ही भरायला
थांबा, दरवाजाला दोंडावा चमकते.
लयच मोठं होतं.
ती चेहरा नीट दिसत नव्हतं ना, चेहरा नीट दिसत नव्हतं म्हणून दरवाजा लावला.
आ? मोदक करायचं, नंतर मग स्वयंपाक करायचा, लय काम आहे म्हणून.
मग कसं केलं त्याला शेप दे की चांगला.
ते मोठा केला एक गणपतीला.
त्याला शेप दे चांगला.
शेप म्हणजे काय असं असतो ना?
ती आकार.
आकार.
खरं ना, मला ना मोदक करायचा चिमटाच आणायचा, जसला बघा साचा असतो ते, पण मी आता कुठं गेली नाही त्याच्यामुळं राहिलं या.
ए अनुष्का, तू लाट ग, मला नाही लाटायला.
तू कुठं चालली?
मला
मग चिवेने बघ कसं केलं.
अरे लय गडबड चालली.
सरक, उठ. मला नाही येत करायला.
असं म्हणलं एकंदरीत छोट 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 व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवा काय काय करतोय आम्ही.
आणू.
आता स्वयंपाक करताना.
हा.
मी मोदक तळती आहे ना मम्मी?
तिच्या हो.
मोदक तळती.
मोदक केलं, तळायचं चालले.
हम्म.
आणि म्हणलं आता हे तळून घेतल्यानंतर चपात्या लाटावत्या, नंतर भाजी करायची. अजून कोंबड्या डालाय जायचंय मला. दिवस मावळला आता, पार अंधार पडला. हे असं केल्यात मोदक, बघा छान आहेत का नाही.
ही मोठा गणपतीसाठी.
ते गणपतीसाठी केलाय मी. असं मस्त वाटत्यात छान. कुणाला कसं कसं उकडीचे, जास्त करून उकडीचे मोदक करतात.
लय छान लागतं
नाही, पण ही ही पद्धत पारंपरिक आहे.
उकडीचं सगळ्यात
हम्म.
पण नाही, उकडीचे करायला पण काय अडचण नाही आपल्या सगळे की, पण ते पोरांचं लय मिठे तसलं नको करून तळूनच करा, आणि तसलं नका करून तळूनच करा.
नाही, उकडीचं पण चांगलं लागतं.
म्हणून असू द्या.
लागते चांगले बरं. उद्या करा तर उकडीच.
कोकांना आवडतं
तू एकटीने खायचं.
छान दिसतात ना?
उद्या उकडीचं करा मग.
हा, करायच्यात. ज्ञानू.
हम्म.
बापूंनी येताना आणला आता वडापाव. चपात्या करायच्या चालल्या तो. ह्यात भाजी कोणती करायची या?
डाळ कांदा, म्हणजे ही ह्याच्यात डाळ टाकायची.
हम्म.
मला का नाही किती झालं.
एक एक घेऊन खाली जर बसा सगळेजण.
मला काय एवढं.
चपात्या चालल्या.
बापू गे भवानीनगरला गेला असताना तुला आण.
बापू गेलं तर लाकडीला, आज मंगळवार बाजार असतो लाकडीचा, त्याच्यामुळं चाललाय
बाजार.
नाही, 50 पडलेले बरं का.
स्वयंपाक. मोदक झालेलं तळून हे करून, कोंबड्याही डाल्या, बाहेरचं सगळं काम आवरलं. आणि आता म्हणलं स्वयंपाक करून माझ्या चपात्या झाल्यावर मी हाक मारते आरती
आणू, चल घरी.
हम्म.
करायला.
चला आता आरती.
आता चपात्या भाजायच्या का पुऱ्याच करायच्यात?
नाही, चपात्या आता कशाला पुऱ्या आणि बिऱ्या कवा उरकू दाद्या. स्वयंपाक ही झाला आणि आरती करायला चालू आहे. चल की आज नाही कोणी. तू माणसानं आत्या कुठे गेल्या? तर आमच्या आत्या गेल्या राशनला, नाहीत घरी. आणि ही पण नाहीत घरी आणि भाऊजी नाहीत. कुठे गेले काय जणू. भाऊजी कुठे गेलं? वस्त होय. तर चला, कुत्र्यांना आमच्या भाकरी टाकायच्या. सगळे दारात बसल्यात आणि बापूंला भूक लागली होती म्हणून बापू बसलं जेवाय. काय झालं?
माझ्या नाव घ्यायची गरज नाही तुझी.
काय झालं?
इकडे चल.
चला, कोण घेणार आहे आज? आणू तू घेते का? बर घ्या, आम्ही एवढीच जण हाया. का अण्णा तू घे तू.
तिला बसवायचं फक्त
हा असा धिंगाणा घालतात हो का.
ते बसू नको आधी.
गणपती आमचा छोटाच आहे बरं का, आमचा लय गणपती मोठा नाही. अगं ग ग ही ही थांबा म्हणा. हा.